हे बघा, आज जवळपास वीस दिवस झाले, त्यानंतर कुठेतरी काल आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला हा चालवावा असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. परंतु ह्या गोष्टीला कुठेतरी वीस दिवस का लागले हा प्रश्न मी आपल्या माध्यमातून जो आहे राज्य सरकारला विचारतो. त्याचसोबत उरणमध्ये देखील अशाच पद्धतीची एक घटना घडली. यशश्री शिंदे नावाची आमची भगिनी, तिच्यावर देखील अशाच पद्धतीने जे आहे तिचं कृत्य हल्ला करण्यात आला. आपल्याला सांगू इच्छितो की महिलांवरचे अत्याचार जे आहेत ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. पोलीस प्रशासनाने जर योग्य वेळी जर आपले जे आहे दखल घेतली असती, अक्षता म्हात्रेच्या बाबतीत पण देखील त्यांच्या कुटुंबाकडून जे आहे एन आर I police स्टेशनमध्ये त्यांनी धाव घेतली होती, त्या ठिकाणी गुन्हा होतो. त्याच्यानंतर आजही उरणमध्ये जो घट घटना घडलेली आहे त्या दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी तक्रार दाखल केली होती परिवाराने, परंतु आज पाच वर्षानंतर देखील जे आहे पोलिसांनी योग्य वेळी जर दखल घेतली असती तर अशा गुन्हेगारांना जे आहे ते आळा घालता आला असता. माझं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की अशा पद्धतीचे महिलांच्या वरती जे अत्याचार होतात त्याच्या जर कुठल्या तक्रारी आपल्याकडे येत असेल तर तात्काळ त्या ठिकाणी जे आहे गांभीर्याने आपण लक्ष घातलं तर अशा ज्या घटना आहेत त्या निश्चितच टाळता येतील.